पहलगामच्या दहशतवादी हल्ल्याचा आणखी एक नवा व्हिडिओ आणि तितकाच धक्कादायक असा व्हिडिओ समोर आलेला आहे. पर्यटकांच्या मोबाईलमध्ये टिपलेला हा गोळीबाराचा आणि दहशतवादी हल्ल्याचा थरार या व्हिडिओमध्ये सुद्धा पाहायला मिळतोय. पर्यटकांना गोळ्या घालतानाचा हा व्हिडिओ आहे आणि पर्यटकाच्या एका मोबाईलमध्ये हा व्हिडिओ कैद झालेला आहे. आपण पाहतोय पर्यटकांना गोळ्या घालतानाचा हा व्हिडिओ आहे. एका पर्यटकाने सेल्फी स्टिकच्या आधारे या बैसरण खोऱ्याचा व्हिडिओ काढला होता आणि काही होतंय, काही गंभीर घडतंय हे लक्षात येण्यापूर्वीच ही घटना या पर्यटकाच्या मोबाईल कॅमेरामध्ये कैद झालेली आहे. आपण पाहतोय पहलगामच्या बैसरण खोऱ्यामध्ये हा दहशतवादी हल्ला झाला होता आणि या दहशतवादी हल्ल्याच्या अगदी काही क्षण आधीच या पर्यटकानं हा व्हिडिओ काढला होता आणि या दहशतवाद्यांच्या बेछूट गोळीबाराचा थरार या पर्यटकाच्या मोबाईलमध्ये कैद झालेला आहे. अतिशय धक्कादायक असा हा व्हिडिओ आपण पाहतोय. पर्यटकाच्या मोबाईलमध्ये ही हल्ल्याची दृश्य कैद झालेली आहेत.